नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाल्याची डबुकवडयांची भाजी. त्याच्याकरता लागणारं साहित्य आहे मसाले, खोबरं, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण, हिंग आणि डाळीचं पीठ. चला आता कांदा खोबरं भाजून घेऊ. पॅन चांगला तापला आहे, थोडं तेल घालायचं. सुरुवातीला कांदा टाकून चांगला भाजून घ्यायचा. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, गुलाबी रंगावरच भाजायचा आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही जास्त काळा करू शकता त्याला. अधूनमधून हलवत राहायचं आहे. आता कांदा होत आला आहे, त्याला साईडला करायचा. आता खोबरं टाकून चांगलं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. खोबरं भाजलं गेलं आहे आता. कांदा खोबरं आता आपण पाच मिनिट गार होऊ देऊ. आता हे चांगलं गार झालं आहे, वाटून घेऊयात. भाजलेला कांदा घालते, भाजलेलं खोबरं, आलं लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरच्या कोळ्या काड्या. मसाल्यांमध्ये लाल तिखट, घरगुती मसाला, धने जिऱ्याची पूड आणि हळद. आता चांगलं वाटून घेऊयात. एक दोन फेर आता बिना पाण्याचं फिरवायचं मिक्सरला. त्याच्यानंतर थोडंसं घोटभर पाणी टाकायचं आणि चांगलं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी जास्त नाही घालायचं आहे. आता अशा प्रकारे आपली छान बारीक पेस्ट तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. हा मसाला आपल्याला जास्त पातळ नाही करायचा आहे. आता एवढं जेवढं घट्ट दिसतंय ना तेवढंच पाहिजे आपल्याला. चला आपण आता बनवायला सुरुवात करूयात. कढई तापली, त्याच्यात टाकून घेते तेल. तेलामध्येच हिंग घालायचं आहे. तर लगेच सगळा मसाला टाकून घ्यायचा. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता एक चमचा तेल टाकून घेते. आपल्याला मंद आचेवर परतत राहायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकते, कारण नंतर मीठ टाकणार आहे आपण भाजीला. आता आपल्याला मसाला थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे.
आता साईडला छानपैकी तेल सुटलं आहे, आपला मसाला रेडी आहे. आता याच्यात गरम पाणी घालून घेते. चांगलं परतायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर घालते. कोथिंबीर आपल्याला जास्तच वापरायची आहे आणि तुम्ही भाजीमध्ये कमी जास्त पाणी टाकू शकता. तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असली तर कमी पाणी घालायचं. भाजीला उकळी येते तोपर्यंत डबुकड्यांची तयारी करून घेऊयात. त्याच्याकरता टाकले डाळीच्या पिठात मी चवीनुसार मीठ, हळद, ओवा हातावर चोळून घ्यायचे आहेत, दोन चमचे तेल, हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. आपण भजींना पीठ भिजतो तसं भिजायचं आहे आपल्याला आणि असं चांगलं घोटायचं आहे. आपल्या डबुकड्या हलक्या आल्या पाहिजे भाजीमध्ये. अशा प्रकारे पीठ तयार झालं पाहिजे. आता इकडे भाजी छान उकळली आहे. हाताला पाणी लावून आपण आता छोटे छोटे डबुकड्या टाकून घेऊ. पीठ छान फेटलं गेलं होतं, त्याच्यामुळे डबुकड्या टाकल्याबरोबर अशा लगेच वर आल्या आहेत. आता त्या खायला निब्बर नाही लागणार. आता भाजीला छान उकळी आली आहे, त्याच्यातल्या डबुकड्याही शिजल्या आहेत. अशा प्रकारे गरमागरम डबुकड्यांची भाजी आपली रेडी आहे. आता मी मस्तपैकी ताट वाढून घेते. बाजरीच्या भाकरीसोबत काला मोडून ही भाजी खूप छान लागते. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.